नांदेडचे विद्यमान खासदार वसंतराव चव्हाण यांचे जाणीव चव्हाण यांचे राजकीय घराणे होते त्यांचे वडिलांनी अतिशय साधे अशा प्रकारचे त्यांचे व्यक्तिमत्व होते पुण्यात पोलीस अधिकाऱ्यांवर झालेला हल्ला दुर्दैवी पुण्यातील पूरग्रस्तांना चेकचे वाटप केले पुण्यातील पूरग्रस्तांना प्राथमिक मदत करण्यात आली नांदेडचे विद्यमान खासदार खर तर आपल्याला सगळ्यांना माहिती अलीकडच्याच काळामध्ये लोकसभेच्या निवडणुका झालेल्या होत्या आणि त्याच्यामध्ये नांदेड लोकसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीचे उमेदवार यांना त्यांनी वसंतराव निवडून आलेले होते सगळ्यांनी कौतुक केलं अभिनंदन केलं परंतु काळाच्या नियतीच्या पुढे तुमचं माझं काही चालत नाही मध्ये त्यांची तब्येत एकदम खालवली होती त्यांना हैदराबादला पण ऍडमिट करण्यात आलेलं होतं परंतु आज सकाळीच दुःखद ती बातमी ऐकायला मिळाली आणि ते आपल्याला सोडून गेले खर तर वसंतरावांचं घराणंच राजकीय घराणं <coughs> त्यांच्या वडील बळवंतराव हे देखील लोकप्रतिनिधी म्हणून त्यांनी काम केलेलं होतं मला आठवत आहे मागे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार म्हणून देखील त्यांनी एम एल सी पद भूषवलेलं होतं परंतु नंतर त्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आणि काँग्रेसमध्ये ते आमदार झाले आणि यावेळेस खासदार देखील झाले त्यांच्या या दुःखद निधनानं त्यांच्या कुटुंबियांवर खूप मोठा दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे मी व्यक्तीश माझ्या वतीनं आमच्या पक्षाच्या वतीनं त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो फार म्हणजे हरहुनरी अशा प्रकारचं व्यक्तिमत्व होतं अतिशय साधा मनमेळ अशा प्रकारचा वसंतरावचा स्वभाव होता आणि जरी आम्ही वेगवेगळ्या राजकीय पक्षामध्ये काम करत असलो तरी देखील कधी मनामध्ये कुठल्याही प्रकारची कटुता न ठेवता ते संबंध चांगले ठेवण्याचा प्रयत्न करत होते परंतु अशा घटना घडत असतात आणि शेवटी त्या गोष्टीला सामोरं जायचं असतं मी पुन्हा एकदा त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो थांबतो पण तेव्हा आम्ही जाहीर केलेलं होतं की ह्या अपदग्रस्त ना आम्ही मदत करू आणि ती मदत आज केलेली आहे मात्र प्राथमिक स्वरूपामध्ये इथं करून बाकीच्या पैसे डीबीटी मधनं त्यांच्या त्यांच्या अकाउंटला पाठवलेली आहे हल्ला त्यांच्या झाला ते कुठे त्यामध्ये कधी पण कोणी कायदा हातात घेण्याचा प्रयत्न करू पोलीस हे कायदा सुव्यवस्था चांगली ठेवण्याचा प्रयत्न करत असतात हे जे अशा पद्धतीचं जे घडलं कारण काल मी प्राईम मिनिस्टरच्या कार्यक्रमाला होतो त्याच्यानंतर आमची कॅबिनेट होती मला रात्री उशीर झाला मग पुण्याला यायला सकाळपासून मी इकडेच होतो परंतु ही जी घटना घटना गाट आहे ती अतिशय दुर्दैवी आहे त्याच्यात त्यांनी कोणी काही कृत्य केलेलं असेल त्यांना कुठल्याही प्रकारे कडक मधले कडक कारवाई त्या ठिकाणी केली जाईल अजिबात त्याच्या जा, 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 काही के केली जाणार नाही कारण ना पोलिसांचा आदरयुक्त धबधबा समाजामध्ये असला पाहिजे आणि जे विकृत लोक आहेत जे गुंड प्रवृत्तीचे लोक आहेत जे समाजामध्ये समाज कंटक समाज म्हणून वावरणारे लोक आहेत अशांच्यावर कारवाई करणं हे आमच्या पोलीस खात्याच्या अधिकाऱ्यांचं कर्मचाऱ्यांचं कामच आहे परंतु त्याबद्दल अधिकची माहिती मी कमिशनर कडनं घेईन की ह्याच्या पाठीमागचं कारण काय कशामुळे हा हल्ला झाला आणि त्या संदर्भातल्या पुढच्या ज्या काही कार्यवाही असेल कामाचं उद्घाटन केलं जाईल मात्र त्याच्यावर परत पुन्हा एकदा वाद तुम्हाला जिल्ह्यामध्ये अनुभवायला मिळत ते तिथे होते कार्यक्रम कार्यक्रम एक मिनिट हे सगळे सरकारचे आता त्या कार्यक्रमामध्ये आमच्या स्तरावर ठरवलेलं आहे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी ज्या त्या भागातले उद्घाटन जसं परवा पुण्याचं ब्रिजचं उद्घाटन आपण केलं त्यामध्ये तिथल्या लोकप्रतिनिधींची नाव असतील तो कार्यक्रम ज्या डिपार्टमेंटचा असेल त्या डिपार्टमेंटच्या मंत्र्याचं नाव असेल जो उद्घाटन करणार आहे त्याचं नाव असेल त्याच्यामुळे माझी आपल्याला विनंती आहे की ह्या गोष्टीला फार काही तुम्ही महत्व देऊ नका आम्ही मुख्यमंत्री आणि देवेंद्रजी तिघांनी मिळून हे सगळं ठरवलेलं आहे आणि तशा पद्धतीनं कारवाई चाललेली आहे जर ह्याच्यातनं कुणाचा समज गैरसमज झालेले असतील तर मी सांगितलेल्या गोष्टीची त्यांनी नोंद घ्या उपमुख्यमंत्री कुठे अरे बाबा फोटो त्याच्यात कशाचा कार्यक्रम आहे कार्यक्रम आहे प्रादेशिक येरोडा जमाऊ मध्ये आयुक्त मध्यवर्ती इमारत शजी भूमिपूजन आहे भूमिपूजनाच्या कार्यक्रमाला मी जाणार आहे भूमिपूजन करणार आहे ज्यावेळेस उद्घाटन वगैरे असतात त्यावेळेस आम्ही जाहिरात देऊ त्यावेळेस सगळ्यांचे फोटो टाकू आदित्य हॉटेल बाहेर आंदोलन केलेलं आहे भाजपने मला बाकीच मी तुम्हाला कितीतरी सांगतो ते कुणीतरी कुठेतरी आंदोलन करणार आणि ह्यांनी याच्या बाहेर आता तुझ्या बाहेर कोणी आंदोलन करून तू विचारशील माझ्या बाहेर याचं असं आंदोलन झालं मला त्याच्याशी काही येणं देणं नाहीये मला मगाशी तुम्ही कायदा सुव्यस्थेचा प्रश्न विचारला त्याचं उत्तर देणं माझं काढू कारण कुठल्याही पद्धतीनं याबद्दलचे निर्णय घ्यायचे असतात त्यावेळेस मुंबई उच्च न्यायालयाचे चीफ जस्टिस यांच्याही कानावर काही गोष्टी घालाव्या लागतात तर त्याबद्दल राज्याचे प्रमुख मधु नाधून यांच्या मीटिंग चालतात मी देवेंद्र फडणवीस विधी व न्याय खात्याचे मंत्री आहेत त्यांच्या कानावर ही गोष्ट घाली आणि ह्या सगळ्याच गोष्टी फास्ट टॅग कशा घेता येतील त्याबद्दल अशा प्रकारच्या केसेस त्याबद्दलच कारवाई सरकार करेल प्रश्न आहेितेंद्र आव्हाड यांचे एक व्हिडिओ क्लिप ऑडिओ क्लिप व्हायरल होती ज्यामध्ये त्या म्हणतात त्या मुलीला मारायचं तर मरू दे पण जो आरोपी आहे त्याला वाचवण्याचे प्रयत्न करा अशी एक ऑडिओ क्लिप त्यांची व्हायरल झालेली आहे मला माहिती नाही मी बघितल्याशिवाय बोलू शकत नाही सरकार अरे बघितल्याशिवाय माहितीच नाही मला तर काय सांगू देशोत्सव मुख्यमंत्र्यांची कालची परिस्थिती काल त्यांची तब्येत खराब होते परंतु आम्ही तर सगळ्यांनी त्यांना विनंती केली होती कॅबिनेट झाल्यानंतर तुम्ही एक दिवस आराम करा एक दोन दिवस त्यांना व्हायरल इन्फेक्शन झालेलं होतं पण शेवटी जसं कोणी पण अ वाहतुकीची कोंडी सोडवण्याच्या करता किंवा काही महत्वाच्या बाबी घडवण्याच्या करता अशा पद्धतीनं मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री मंत्री लोक लोकप्रतिनिधी पालकमंत्री अशा प्रकारच्या भेटी देत असतात आणि उलट भेट दिल्यानंतर त्याच्यातनं त्या कामाला गती येते आणि अं जे काही प्रश्न आडले गेलेले असतात जे काही निर्णय पाहिजे असतात ते निर्णय ताबडतोब तिथं ता मिळू शकतात आणि त्याच्यातनं लोकांना मदतच होते मुख्यमंत्री पदावर काही चर्चा झाली माहितीच्या बैठका झाल्या तुमच्या तुम्ही सगळे मुख्य नेते बाबा तुम्ही असलं काही आमच्यामध्ये चर्चा आम्ही पहिल्यांदा आमचा मुख्यमंत्री महायुतीच सरकार आल्यानंतर आम्ही ठरवू काय हो आपल्याला अडचण आहे का